आज या ठिकाणी मान्य उप विभागीय अधिकारी साहेब उपविभाग कार्यालय परतूर यांना एक निवेदन सादर करण्यात आलेलं आहे तक्रारी अर्ज आहे हा यांच्यामार्फत गृहराज्यमंत्री तथा मुख्यमंत्री साहेबांना ही तक्रार देण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहात तमाम मुस्लिम समाज आमच्यासोबत आहे विषय असा आहे या ठिकाणी की इंद्र मनोज बोराळे राहणार सेलू जिल्हा परभणी याने इस्ट्राग्रामवर हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपमानास्पद वक्तव्य करून करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखाल्याची ही तक्रार आहे विषय असा आहे की दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ तीस वाजता साडेनऊ वाजता इंद्र मनोज बोराळे या व्यक्तीने ओपो कंपनीच्या मोबाईलवरून स्ट्राम इस्ट्राग्राम या सोशल मीडियामार्फत हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अत्यंत अपमानास्पद असे वक्तत्व केलेले आहे जेणेकरून धार्मिक तळ निर्माण करणारे वक्तत्व आहे हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचा या इस्माचा प्रयत्न आहे अशा इस्माविरुद्ध शासनाने कडक शासन करून त्याला शिक्षा द्यावी कारण की आमचा महाराष्ट्र हा प्रिय आहे सोपी संताचा हा महाराष्ट्र आहे कोणीही व्यक्ती येईल आणि सोपी संताबाबत मोहम्मद हजरत म पैगंबरबाबत काही अप अपशब्द जर तो बोलत असेल इन्स्टाग्रामवर देत असेल तर त्याच्यावर कडक शासन व्हावं यासाठी आज हे निवेदन माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना दिलेलं आहे तमाम आमच्या मुस्लिम बांधवांची अशी विनंती आहे की त्याच्यावर योग्य ती कार्यवाही होऊन त्याला शिक्षा व्हावी धन्यवाद पर पुरा समाज एक दुःख की बाब लेकर यहां पर आया है की एक सिलू के जे तो नागरिकने حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی جو ہے تو شان میں گستاخی کی ہے ہم جو ہے تو اپنی جان دینے کو پسند کریں گے ہم زمین پہ رہنا پسند نہیں کریں گے لیکن اللہ کے نبی صلی اللہ علیہ وسلم کی شان میں گستاخی کو ہم برداشت نہیں کریں گے ہماری شاسن سے اور گورنمنٹ سے اور ہماری جو ہے تو گرہ منتری سے اور جو ہے تو مکھیہ منتری سے ہمارا یہ جو ہے تو ایوان ہے یہ گزارش ہے کہ ایسے گندے انسان کو جس نے جو ہے تو ایک دم پوتر جو ہم جانسی بھی زیادہ جس کو ہم چاہتے ہیں ان کی شان میں گستاخی کی ہے ایسے ظالم کو جو تو سزا ہونا چاہیے اور ایسے نا پا کر گندے آدمی کو جو ہے تو اس جو ہے تو سزا دے کر آنے والی قوم کو یہ سبق سکھانا چاہیے کہ مسلمان ہر چیز برداشت کر سکتا لیکن محمد پیغمبر صلی اللہ علیہ وسلم کی شان میں گستاخی کو برداشت نہیں کر سکتا اس کو کڑی سے کڑی سزا دی جائے اور جو ہے ایسی حرکتیں کوئی نہ کرے اس کے لیے جو ہے تو لوگوں کو پابند کرنے کی جو ہے تو پوری پوری مانگ ہماری طرف سے جو ہے تو گورنمنٹ کے لیے ہے